जिल्हा परिषद शाळा मांडवगण फराटा या शाळेतील विद्यार्थी.
स्वसंरक्षणासाठी पूर्वी जी चित्रकला होती लाठी लाठी संरक्षण म्हणून, मलगावचे सुरेश शेलार सर आणि कांबळे सर या दोघांनी अतिशय उत्कृष्ट असं हे प्रात्यक्षिक आपल्या या प्राथमिक शाळेतून बसवलेलं आहे मुलांचं.
या विद्यार्थ्यांचं कौतुक होत आहे. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व शिक्षकांनी खूप प्रयत्नातून हे उपक्रम सुरू केलेले आहेत. मुलांच्या मुलींच्या संरक्षणार्थ हा उपक्रम आहे. काळाची गरज आहे मुलींच्या संरक्षणासाठी याची, आणि याचं प्रशिक्षण हे लहान वयापासूनच दिल्यानंतर पुढे जावा तुम्ही बोलायचं बोलायचं असेल तर तिकडे जायचं, ऐकायला येत असेल. जिल्हा परिषद केंद्र शाळा मांडवगण फराटा या विद्यार्थ्यांचं कौतुक होत आहे. खूप छान असा संरक्षणासाठीचा उपक्रम आहे.
ये शाळेत ये. झालं.